आज मोहोळमधील अचानक सत्कार कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते नागनाथ भाऊ क्षीरसागर, त्याचबरोबर उपस्थित असलेले माजी सभापती यशवंतजी नरोटे, कृष्णदेवदासजी वाघमोडे, शंकरराव वाघमारे, संजय अण्णा क्षीरसागर, त्याचबरोबर उपस्थित असलेल्या माजी सभापती समताताई गावडे, सोमेसाबा क्षीरसागर, ब्रह्मदेव गोफणे, सुशील क्षीरसागर, कामिनीताई चोरमले, बिरुदेव देवकाते, डॉक्टर बाळासाहेब वाघमोडे आणि उपस्थित विशेष करून उपस्थित असलेले विठ्ठल कीर्तनचे सर्व पुजारी, मोहोळमधील सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्र, मी अचानक सत्कार कार्यक्रम यासाठी म्हटलो, नियोजित नसतानाही तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने मला थांबवलं आणि सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला, म्हणून सत्कार हा अचानकपणे आपण घडवून आणला. आणि प्रास्ताविकामध्ये सांगत असताना सांगितलं की आम्हीच तुमच्या सत्काराला येणार होतो, परंतु तुम्ही आले आणि आम्हाला सत्काराला संधी मिळाली. खरं तर वास्तविक पाहता सभापती झाल्याच्या नंतर सगळ्यांच्याच आशा, अपेक्षा, आकांक्षा उंचावलेल्या आहेत आणि प्रत्येकाला असं वाटत होतं की नेमकं सभापती झाल्यावर काय असतं. जसं तुम्हाला वाटत होतं तसं मला देखील वाटत होतं, कारण तुम्ही याच्या अगोदरचा सभापती कधी बघितला नाही, फिरताना कामं सांगायला तुम्हाला सापडलेच नाही. आणि साहजिकच माझ्या अगोदर फक्त देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आपले सहा सभापती झाले आणि माझा सातवा नंबर लागलेला आहे. आणि साहजिकच तुमच्या आमच्या समोर सगळा हा प्रश्न आहे. आता तसंही दोन माजी सभापती स्टेजवर बसले, त्याच्यामुळं ते सभापती आणि मी सभापती, शेवटी नाव सभापतीच आहे. आमच्या मतदारसंघात असं म्हणत होते की सभापती म्हणजे काहीच नसतं. त्या हळूहळू बऱ्याच जणांना कळायला लागले की सभापती म्हणजे काय असतं. शेवटी आपल्याला जे पद मिळाले त्या लोकशाहीमध्ये ज्यावेळेस आपण एखाद्या पदावर जातो त्या पदाच्या माध्यमातून जे ज्यांना अपेक्षित आहे, जे उपेक्षित आहे, ज्यांना आपले प्रश्न सुटावासे वाटतात, ज्यांना आपल्या अडचणीमध्ये सहकार्य मिळालं पाहिजे अशी भावना असते. त्यामुळे कोणतंही पद असलं तरी कोणत्या पद्धतीनं आपण लोकांच्या प्रश्नाशी एक लोकाभिमुख होऊन त्या प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका पार पाडतो, तेच खऱ्या अर्थानं पद हे लोकांचं ठरतं. नाहीतर सगळे पदावर येतात आणि जातात.
अशा स्वरूपामध्ये या पदाची व्याख्या आपल्याला करता येईल. निश्चित स्वरूपामध्ये माझा स्वभाव असा आहे की प्रश्नाला न्याय द्यायचा आणि प्रश्न एकदा लक्षात आला की तो कशा पद्धतीनं सुटेल. आताच मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर युनिव्हर्सिटी सोलापूरला भेट देऊन आलो. कुलगुरूंनी सांगितलं की आमच्या विद्यापीठामध्ये अनेक असे प्रश्न आहेत. मी नियोजित कार्यक्रमच ठेवला होता आणि तिथे भेट दिली आणि दोन तीन मंत्रालयाच्या अंतर्गत तो प्रश्न होता आणि तो प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आता तीन मंत्र्यांची जर गाठभेट घ्यायची आणि त्यांना जर वेळ मागायची आणि ते तीन मंत्री एकत्रित बसल्याशिवाय त्या प्रश्नाला न्याय मिळणार नव्हता. हा प्रश्न ज्यावेळेस त्यांच्या भाषणामधून महापौर कुलगुरूंनी सांगितला त्यावेळेस मी भाषणाला उठल्याच्या नंतर ते सांगितलं की जे तुम्ही सांगितलं की त्या तिन्ही मंत्र्याला मी माझ्या दालनामध्ये बैठकीला बोलवतो, त्यांच्या सेक्रेटरीला बोलवतो आणि तो प्रश्न कसा सुटेल या दृष्टिकोनातून मी त्या बैठकीमध्ये निर्देश देखील देतो. आणि म्हणून अशा पद्धतीनं सभापतीचे विशेष अधिकार आहेत. आपण पाहिलं असेल की आमदार म्हटलं की माणसाला मोठं वाटतं, साहजिकच आहे, लोकांनी निवडून दिलेलं असतं आणि त्यामुळं आमदारांना विशेष अधिकार असतात, प्रिव्हिलेज विशेष अधिकार असतात. त्यामुळं त्यांना आमदारांनी तहसीलदारला बोलवलं काय, पी आयला बोलवलं, बीडीओला बोलवलं, त्यांना त्याच्याकडे जावं लागतं. आणि जिल्हाधिकारी कार्यालयात गेल्यानंतर हा जो काही राजशिष्टाचार आहे, आमदारांनी जर कलेक्टरला कळवलं की मी आपल्याला भेटायला येतो आहे तर आमदारांना देखील कलेक्टरला खाली त्यांना रिसीव्ह करायला जावं लागतं किंवा तहसीलदारला जावं लागतं. असा हा विशेष अधिकार आहे. आणि या सगळ्या विशेष अधिकाराची जर एखाद्या अधिकाऱ्याने भंग केला तर त्याला शिक्षा देण्याचे अधिकार मला आहे. असा हा सभापती माणूस आहे. आणि त्यामुळं आता कोण मोठा आणि कोण छोटा आता हे तुम्ही ठरवा. त्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे, प्रश्नही सुटले पाहिजे. आमच्या भागात म्हणतात की मी खूप नशीबवान आहे, बघतो करावं झालंय कसं तरी ते बरं आहे आपलं, ते चालवायचं ते चालवायचं सोडून बरंच स्वप्न बघायचं बघितलं अवघड होईल. न्यायालयाला लोकांना न्याय देणं हे आपलं प्रथम कर्तव्य समजतं. आणि म्हणून या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं काम करत असताना तुम्ही जसं म्हणले की काही पदं अशी असतात की ती एकच असतात. राज्याला राज्यपाल एकच आहे की नाही, राज्याला मुख्यमंत्री, राज्याला सभापती, राज्याला अध्यक्ष, मंत्री किती?
मंत्री बेचाळीस आहे, खासदार किती आहेत, आमदार किती आहेत. त्यामुळं हायकोर्टला एकच जज असतो. आपल्या राज्यात राज्यपाल एकच आहे, मुख्यमंत्री एकच आहे, सभापती आणि अध्यक्ष. त्यामुळे ह्याला अल्टरनेटिव्ह नाही आता. असं हे पद आहे. आता आपण कसं सांगतो आणि लोकांना कसं ते पटवून देतो असं मला लोक प्रश्न विचारले. हळूहळू आता लोकांना कळायला लागले, कारण याच्या अगोदरचे सभापती कधी फिरले नाही. फिरले नाही म्हणजे ते कामाचे होतेच, खूप काम करायचे, परंतु त्यांचं वय ते होतं ते सत्तर पंच्याहत्तर ऐंशीच्या पुढचं होतं. नैसर्गिकरित्या त्यांच्या मुवमेंटवरती रेस्ट्रिक्शन आलं. तसंही फक्त संपूर्ण देशभरामध्ये सहाच विधान परिषद आहे आणि विधान परिषदेची व्याख्या अशी आहे की हे ज्येष्ठाचं सभागृह आहे, हे वरिष्ठ सभागृह आहे, हे विद्वानांचं सभागृह आहे. त्याच्यामुळं ज्येष्ठ, वरिष्ठ, विद्वान हे वयोवृद्धच असतात. मी पहिला असा सभापती की सगळ्यात जास्त कमी वयाचा आहे. त्याच्यामुळे सकाळी सात वाजता फिरायला सुरू केलंय, कुणाला नाही म्हणलंच नाही एका कार्यक्रमाला. आमचे संतोष साहेब परमेश्वर बसले आहेत, पाहुण्याच्या हॉटेलमध्ये नेलं त्यांचा बी सत्कार. आता जयशंकरलाच गेलो ना आपण, त्यामुळं सगळ्यांना न्याय दिला आणि सगळीकडे गेलो. शेवटी लोकांना काय होतं, आपण गेल्याने लोकांची जर किंमत वाढणार असेल, त्यांचा सन्मान वाढणार असेल तर काय हरकत आहे जायला. पण हेच जर माझं वय जास्त असतं तर मग मी चिडचिड केली असती, अरे हे आपल्या नियमात बसत नाही, हे आपल्या प्रोटोकॉलमध्ये बसत नाही. आपला प्रोटोकॉल ओपन आहे. तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो, आता पत्रकार पण आहे, बरोबर आहे ना? मी जर भारतीय जनता पार्टीचा नसतो शंकरराव वाघमारे, तर मी सभापती झालो असतो का? कधीच नाही. मग आता हे सभापती पदाची ज्यावेळेस टर्म संपेल त्यावेळेस मला जर पक्षाकडे जावं लागत असेल तर पक्षाचं थोडंफार काम करावं लागेल की नाही? म्हणून मी पंधरा मे एकोणीसशे बावन्नचा दाखला दिला. माझ्यावर आरोप झाले काही की राम शिंदेला प्रोटोकॉल कळत नाही. मी अडीच वर्ष राज्याचा प्रोटोकॉल मंत्री सुद्धा होतो आणि त्यावेळेचे पहिले लोकसभेचे अध्यक्ष मावळणकर म्हणतात की once a speaker always speaker. एकदा जर अध्यक्ष झाला किंवा सभापती झाला तर तो चिरकाल असतो. ज्या पाच देशाच्या वरून आपली देशाची घटना घेतले, संविधान लिहिलंय, त्या युनायटेड किंगडमची राज्यघटना हे सांगते आणि त्यांच्या देशात जर एखादा सभापती किंवा अध्यक्ष झाला तर त्याला विरोध करायचा नाही पुढे पुढे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणत्याच पक्षाने, त्याला बिनविरोध निवडून द्यायचं. आपल्या देशात आहे का असं?
आपल्या देशात असं नाही, उभं राहिलं तर म्हणते ना आता ह्याच्याकडे बघूच, मग ते बघूच म्हणण्याच्या अगोदर मी तयारी आहे, ह्याच्यात काय गैर आहे का? आपल्या देशात ती परंपरा नाही. त्यामुळे आमचा प्रोटोकॉल काय की त्या विधान परिषद किंवा विधानसभेच्या प्रिमायसिस मध्ये मी त्या त्याचा हेड आहे विधिमंडळाचा, बाहेर आल्यावर ओपन आहे. तिथं मी बायस काम करू नये, तिथं मी पार्शल काम करू नये, तिथं सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष याच्यामध्ये कुठलंही मनामध्ये अंतर येता कामा नये, मनामधले कुठला किंतु परंतु जर तर असता कामा नये. आणि त्यामुळे संविधानामध्ये विधानमंडळामध्ये जनतेचे प्रश्न मांडत असताना तिथं पक्षाभिनिवेश नाही आला पाहिजे आणि विरोधी पक्षाला देखील न्याय मिळाला पाहिजे, सत्ताधारी पक्षाला देखील न्याय मिळाला पाहिजे. ती माझी भूमिका आहे. आणि मला वाटतं आताच अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पाडले आणि ते मी अतिशय चांगल्या पद्धतीने पार केलं, त्याच्यामुळे सगळीकडे वाहवा देखील झाली. नाहीतर तुमच्या पक्षाने आणलेला अविश्वास माघार घेतला असता का? स्पेशल मला उद्धव साहेबांनी फोन करून अविश्वास प्रस्ताव मागे घेतला. माझं काम त्यांनाही पटलं, विरोधी पक्षाला देखील पटलं. त्यामुळं अशा पद्धतीने काम करावं लागतं. त्यामुळं ज्या पदावर गेलो त्या पदाला आणि त्या खुर्चीला मान देणं हे आपलं काम आहे. तिथं आपण चांगल्या पद्धतीने कामकाज केलं पाहिजे. आणि म्हणूनसाठी हे काम करत असताना निश्चित स्वरूपामध्ये आपण हे काम करताय. तुम्ही सत्काराचंही आयोजन केलेलं आहे. आता त्रिशताब्दी चे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव आणि त्यांचं मंत्रिमंडळ तिथं अहिल्यादेवींची त्रिशताब्दी जन्मवर्ष असल्यामुळे तिथं मंत्रिमंडळाची बैठक महेश्वरला त्यांच्या राजधानीमध्ये झाली. मी आपल्या देखील माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना ही गोष्ट सांगितली. त्यांनी तात्काळ सांगितलं आपण देखील चोंडीमध्ये मंत्रिमंडळाची बैठक तातडीने आयोजित करू आणि तत्वतः त्यांना मान्य केली. त्या देखील सूचना खाली आलेल्या आहेत. मी सांगितलं की आता फेब्रुवारीमध्ये संयुक्तिक होणार नाही, अर्थसंकल्प अधिवेशनानंतर आपण ती बैठक करूया. मला वाटतं आता येणाऱ्या कालखंडामध्ये ती बैठक घेतली जाईल. त्रिशताब्दी जन्मवर्ष अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी राज्याचं मंत्रिमंडळ चोंडीमध्ये येणार आणि तिथं बैठक घेणार. तिथं विशेष अशी घोषणा देखील माननीय मुख्यमंत्री आणि मंत्री परिषद तिथे करेल. आणि मग अशा पद्धतीनं काम हे करणं गरजेचं आहे. विद्यापीठाला नाव देणं असेल का शासकीय अहिल्यादेवींची जयंती साजरी करणं असेल किंवा कॅन्सर हॉस्पिटलला मुंबईच्या नाव देणं असेल किंवा अहमदनगरचं अहिल्यानगर करणं असेल, मोठी गोष्ट आहे, केलं. त्यामुळं राम शिंदे याच्यातच नशिबवान आहे. अचूक आणि सूचक नेम धरून लक्ष भेदणारा माणूस आहे.
आणि ते भेदलेलं आहे. त्यामुळं औरंगाबादचं संभाजीनगर व्हायला चाळीस वर्ष लागली, अहमदनगरचं अहिल्यानगर करायला सोळा महिने लागले. मोहोळमध्ये आरक्षणावर आंदोलन झालं, पण अहिल्यानगरवर झालं का? नाही झालं. कुठं झालेलं ऐकलं का? बिगर आंदोलनाचं काम झालं का नाही? कुणी रस्ता रोको केला का? कुणी उपोषण केलं का? नाही. तुमच्या जिल्ह्याचे इतके सगळे ठराव झाले, पण विद्यापीठाला नाव झालं का? त्यासाठी मी मंत्री आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावं लागलं, त्यावेळेस ते काम झालं. आणि म्हणून योग्य वेळी योग्य काम सांगितलं तर तातडीनं होत असतं. त्यामुळं अशा पद्धतीनं आपण काम करत असताना
आता शेवटचं सुद्धा काम तुम्ही दोघंच करणार आहोत असं वाटतं.
तुमच्या जे मनात आहे ते माझ्या ध्यानात आहे, पण त्यासाठी योग्य वेळ यावी लागते. आपण टाकलेला एकदा प्रस्ताव, मी कसं सांगितलं, मी मध्य प्रदेशहून आलो, मुख्यमंत्र्याला बोलले बोलले लगेच म्हणले चोंडीमध्ये आपण मंत्री परिषदेची बैठक घेऊ, त्याला तत्वतः मान्यता दिली.
हां. लोकसेवा. हां.
आज तागायत एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आणि महाराष्ट्राच्या एकोणीसशे साठच्या निर्मितीनंतर खेडेगावात आज तागायत मंत्री परिषदेची बैठक झाली नाही, ही पहिल्यांदा होणार आहे.
आहे की आहे की. फोन करा की दुसऱ्या नंबरवर अठ्ठ्याऐंशी फोन करा.
प्रस्ताव आपण कसा मांडतो आणि परिस्थिती नेमकी कशी आहे याचा चांगला अभ्यास असला की काम तुटतं.
अठ्ठ्याऐंशी या नंबरवर फोन करा, उचलते ती. हां, भाषण चालू आहे, बाहेर बसले ते. अठ्ठ्याऐंशी या नंबरवर फोन करा.
आणि म्हणून योग्य वेळी माननीय तिसऱ्यांदा सलग देशाचे पंतप्रधान विश्वनेते नरेंद्रजी मोदी यांना मी निमंत्रण दिलंय जयंतीचं. तुम्हाला वाटतं का असंच दिलंय? काहीतरी मनात असेल का नसेल? जयंतीच्या कार्यक्रमातच मी दोनशे अठ्ठ्याण्णव जयंतीच्या कार्यक्रमातच सांगितलं, तुम्ही जर उस्मानाबादचं धाराशिव केलंय, औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर केलंय, तर आमच्या अहमदनगरचं अहिल्यानगर का करत नाही? केलं.
त्याबद्दल आभार आहे.
कसा प्रश्न सांगितला, त्यांच्याकडे उत्तर होतं का? आता मी सोलापूरच्या सभेत म्हणलं की माझ्यापेक्षा पवार घराण्याची सहाशे बावीस मताने किंमत जास्त आहे, आहे का नाही? तेवढीच जास्त आहे का जास्त आहे? तेवढीच आहे का नाही? माझी त्यांच्यापेक्षा सहाशे बावीस मतांनी कमी आहे. मी त्यांना बारीक म्हणलोय का? पण त्यांचा साठ वर्ष राजकारणातला इतिहास आहे, आमचा काय? आपण कसा लढलो नडलो, सगळं काय करायचं ते केलं. खरं बोललो की नाही? पत्रकार आता तर
अहिल्यादेवीचा इतिहास आहे, अहिल्यादेवीचा इतिहास
यस. आता पत्रकार त्यांना काय प्रश्न विचारतील की तुम्हाला राम शिंदे म्हणले की राम माझ्यापेक्षा सहाशे बावीस मतांनी त्यांची किंमत जास्त आहे, तुमचं काय मत आहे? काय उत्तर देतील? उत्तर आहे का? मी बी तपासतोय, उत्तर यायला ना. त्यामुळं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या माहेरच्या घराण्यात आमचा जन्म आहे, आमच्या घराण्यात अहिल्यादेवींचा जन्म आहे आणि सासरचं आडनाव होळकर आहे. त्यामुळं त्यापासून आतापर्यंत तीनशे वर्षात आशीर्वाद मलाच लागला अहिल्यादेवींचा. कधी कोणी सरपंच झाला का?
होळकराचा पण होळकराचा शिंदेने उद्धार केला ना, पण तिथं जाऊन
केला ना,
ही किती मोठी गोष्ट आहे.
म्हणून तर आपल्याला ओळखीत आहे.
हा.
पण हे दाखवायला सुद्धा राम शिंदेला जन्माला यावं लागलं. मध्ये तीनशे वर्षात गरीब जन्माला आला नाही, असं आहे ते. त्यामुळं माणसं खोड्या काढतात, नको त्यावेळेस नको ते विषय काढतात आणि आपलं महत्व वाढवण्याचा प्रयत्न करतात. राम शिंदे तसं करत नाही पाहिजे. आणि म्हणून संजय यांना काही काळजी करायची कारण नाही. तुम्ही किती वेळा जरी हरला तरी झोपताना अब्राहम लिंकन आपल्या ध्यानात आणि जावं लागतंय. अब्राहम लिंकन अमेरिकेचा अध्यक्ष बारा वेळा हरला होता, पण शेवट त्यांनी होऊनच दाखवलं. अमेरिकेचा अध्यक्ष झाला का नाही? मी सुद्धा ग्रामपंचायतीला हरलेला माणूस आमदार झालोय, तुम्हाला माहित नसेल इकडं. मी दोन हजार पाच ला ग्रामपंचायतीला पडलो आणि त्याच्यानंतर चार वर्षांनी मी आमदार झालो. तुम्हाला खरं वाटतंय का? आमदार ग्रामपंचायतीला हरलेल्या माणसाला आमदारकीच तिकीट देतात का? तुमच्याकडे देतात का? ही खरं आहे का नाही? आता मला पहिल्यांदा दोन हजार नऊ ला बेचाळीस हजार मतं होती, आता मला एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मत आहेत, बरोबर त्याच्या तिप्पट मत आहेत. तरी मी सहाशे बावीस मताच्या फरकाने हरलो आणि बेचाळीस हजार मतं होती त्यावेळेस मी बारा हजार मतांनी जिंकलो. आता हे संख्याशास्त्र आहे, त्याला काय करणार लोकशाहीमध्ये? त्यामुळे आता हे संख्याशास्त्र उपयोग नाही. एक मताने निवडून आला काय आणि एक लाख मतांनी निवडून आला का? निवडून आला निवडून आला, जय जय पराजय पराजय. त्यामुळं शेवटी आपण पश्चाताप करत नैराश्याच्या गर्तेत जाऊन कुठलाही प्रश्न सुटत नाही. आणि डिप्रेशन घ्यायचं काही कारण नाही. देशाचे पंतप्रधान किती आहेत, राज्याचे मुख्यमंत्री, लोकसभेचे खासदार, मतदारसंघातला, तालुक्याचा आमदार, लागला नंबर तर लागला. पश्चाताप करून घ्यायचं नाही. आपण एवढा फ्रेश राहायचं की आपला विरोधक म्हणला पाहिजे, अरे कसं काय हो असं, आमचा विरोधक सत्काराला गेलो म्हणतो मला सत्कारात घेऊ वाटायला, सहाशे बावीस ते लय अवघड झालं माझं.
असे लोक सांगतात मला. मी कसा फ्रेश वाटतोय का नाही? तर दुपारच बघा ना, सहा वाजले, सकाळी सात वाजता म्हणजे अकरा तास झाले हेच कार्यक्रम सुरू आहे. त्यामुळे सभागृह चालवत असताना सुद्धा त्याचा परिणाम दिसून येतो. मी एका जागेवर जास्त वेळ न बसणारा माणूस आहे, पण मला अशी ड्युटी दिली आहे शंकरराव, मी आठ तास कंटिन्यू एक चे-, चेअरवरून उठलोच नाही सभागृह चालवत असताना. म्हणजे बघा, आमच्या विजयराव देशमुखांनी पण भाषण केलं, ते म्हणजे आमचे मित्र आहेत, एवढे मोठ्या पदावर गेलं तरी आम्हाला अजून मोठ्या पदावर गेल्यासारखं वाटतच नाही. तसाच प्रश्न प्रसंग आणि तसाच संपर्क आहे. पण दिलेलं काम आपण घेतलेला वसा टाकायचा नाही, ही जी भूमिका आहे ते जर काम केलं तर सगळ्या बरोबर होतात गोष्टी. त्यामुळं आमचे वरिष्ठ काही लोक म्हणायचे की याला सभापती झाल्यासारखंच वाटा नाही. ज्या वेळेस मी सभागृहामध्ये एक महिना अर्थसंकल्पीय अधिवेशन चालवलं त्यावेळेस शेवटच्या दिवशी म्हणत होते की सभागृह चालवलं गड्या, अशी परिस्थिती झाली. त्यामुळं तुम्ही कामाच्या बाबतीत काही काळजी करू नका. कधी बी अर्ध्या रातच्याला एक कारण घेऊन या, काय अडचण नाही. आणि तसाही मी एका खात्याचा मंत्री नसलो म्हणून काय झालं, सगळी खातं ठरवलं तर चालू शकतो.
सगळे खाते तुमच्याकडे आहे.
हा?
सगळे खाते तुमच्याकडे आहे.
त्याच्यासाठीच फिरतोय मी. मला किती खाती सांगा लोकांना. माझा शब्द कुणी डावलू शकतं का? डावलू शकतं का? नाही शकत. आणि मला सांगतो, एक प्रसंग सांगतो, आता जास्त वेळ बोलणं काही उचित होणार नाही. मी तुम्ही पत्रकार आहेत, आता तुम्ही टॅली करा. मी दिल्लीला गेलो, सगळ्या नेत्यांना भेटलो, एकच सगळ्याला भेटलो, ते आहे सोशल मीडियामध्ये. मी माननीय पंतप्रधान महोदयांना भेटलो, आमचे सगळं कुटुंब होतं. तो जो फोटो आहे तो लॉनवर आहे. असा फोटो कोणत्या राजकीय नेत्याचा अकरा वर्षात तुम्ही पाहिला का? नाही. फक्त अक्षय कुमारनी त्यांची मुलाखत घेतली होती, तेवढा एकच फोटो त्यांचा लॉनवरचा आहे. मला विचारणाऱ्यांनी विचारलं, तुला लॉनवर कशी वेळ दिली? मला तरी काय माहिती कशी वेळ दिली. त्यामुळे मी दिल्लीवरून आल्यानंतर माझी जी चेष्टा मस्करी करतात ना मित्र, आता शेवटी मी मोठ्या पदावर गेलोय, काही मंत्री आहेत, काही आमदार आहेत, ते मला एकदम रिस्पेक्टेड बोलायला लागले, आवाज जावं घालायला लागले. मला कळाना काय परिणाम झाला इथे, अशी परिस्थिती झाली. त्यामुळं आपण काय करतोय, आपलं काय केल्यानंतर काय दाखवायचं, हा तुमच्या आमच्या पुढं मोठा प्रश्न असतो. आणि म्हणून मोदीजींनी आणि बैठक काही गेलो फोटो काढला असं नव्हतं, जवळपास पंचवीस ते तीस मिनिट देशाचे पंतप्रधान यांच्याबरोबर आम्ही घातले.
आणि मी जरा जास्तच बोलायला लागलोय त्यांच्यावर असं लक्षात आल्यानंतर त्यांनी चेहरा वळवला आणि आमच्या सगळ्या कुटुंबातल्या सदस्याबरोबर बोलले. आमच्या दोन मुली. आणि मी जरा जास्तच बोलायला लागलोय त्यांच्यावर असं लक्षात आल्यानंतर त्यांनी चेहरा वळवला आणि आमच्या सगळ्या कुटुंबातल्या सदस्याबरोबर बोलले. आमच्या दोन मुली, जावई, आई, मिसेस, आणि शेवट मुलावर गेले. आता बाकीच्यांना काय विचार, त्यांना त्यांचेच प्रश्न विचारले, दुसरा विचार नाही. आणि आम्हाला सुद्धा असा एक क्षण येऊन क्षण आढळला की एवढी चर्चा झाल्यानंतर आम्ही पंतप्रधानाबरोबर चर्चा करतो हे वाटलंच नाही, घरातल्या माणसावर चर्चा करतो वाटलं. चिरंजीवाला विचारलं, त्यांनी कॅडबरी दिल्या. त्या दोघीची दोन कॅडबरी होते आणि त्याची एक कॅडबरी होती, तीन कॅडबरी त्याच्या हातात दिल्या. आणि त्याला विचारलं, आता तुला काय व्हायचंय? तर तो म्हणला डॉक्टर व्हायचंय. ते म्हणला आता ह्या दोन डॉक्टर असून तू, ते म्हणले दोन डॉक्टर असून आता तू तिसरा डॉक्टर कशासाठी व्हायचा आहे? असं इतका बारीक सारीक माननीय पंतप्रधानांनी प्रश्न विचारले. आणि शेवट आमचा पंचवीस तीस मिनिटांनंतर आम्ही उठायला लागलो, त्यावेळेस कॅडबरी राहिल्या. तर माननीय पंत पंतप्रधान महोदयांनी सांगितलं की अरे तुझ्या कॅडबरी राहिल्या ना. आता याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं की किती बारीक सारीक आणि कसा प्रसंग होता तो. त्यामुळं एक नेत्रदीपक विषय. आणि शेवटी राजकारणामध्ये किती माणसं मोठे होतात, काही छोटे होतात, काही, पण असा प्रसंग क्वचित आणि कदाचितच येऊ शकतो. अशा स्वरूपामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कृपेने खऱ्या अर्थानं त्या घरात आणि त्या गावात जन्म घेतल्याच्या नंतर मला ही संधी प्राप्त झाली. म्हणून आमचे भाऊ सांगत होते की आम्ही हे केलं ते केलं, ते ज्येष्ठ होते, मी एकदम बारीक होतो. हे मी पंच्याण्णव शहाण्णवचं सांगतोय, त्यावेळेस माझं तीस वर्षांनी कमी वय समजा, आता जेवढं वाटतंय तुम्हाला त्याच्यापेक्षा म्हणजे किती असं तुम्हीच समजा, बरोबर आहे ना. आणि मग सक्सेस रेट माझा जास्त आहे, त्यामुळं सक्सेस तर मिळालेला आहे, पण मी तेव्हापासून अतिशय नीट नाटकं आणि चांगलं काम केलं आणि स्वच्छ असं काम केलं. माझ्यासमोर फक्त आणि फक्त अहिल्यादेवींची प्रतिमा येते, कुठलंही माझ्या हातून चुकीचं काम होणार नाही हे सातत्याने माझ्या ध्यानात येत होतं. म्हणून एवढा मोठा मार्गक्रमण, एवढ्या मोठ्या शक्ती बलाढ्य माझ्या विरोधात आली तरी मला यत्किंचितही भीती वाटत नाही. त्यामुळं फक्त एका महिलेने तीनशे वर्षापूर्वी एवढा मोठा इतिहास तुमच्या आमच्या समोर करून ठेवलेला आहे आणि त्या आदर्श मानून आपण राज्यकारभार आणि न्यायनिवाडा आणि लोकांच्या कल्याणकारी योजनेमध्ये आपण महत्त्व दिलं पाहिजे ही भूमिका घेऊन आपण राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळं कुठलीही अडचण येत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने काम करत असताना मोहोळच्या सर्व पदाधिकाऱ्यांना देखील सांगू इच्छितो की आपण देखील काही मनामध्ये यत्किंचितही शंका आणू नका, कुठलंही काम केव्हाही मला सांगा, मी नक्की तुमच्या कामाला धावून आल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या सत्काराच्या निमित्तानं आपल्याला अभिवचन देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.